नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन स्वागत. बघा मित्रांनो, आपण आपल्या कोकणातल्या गावी आहोत. आज तारीख आहे 4 जून आणि आपण आपल्या शेतावरती आलेलो आहोत. बघा इकडे पाठीमागं आपली खोप देखील आहे शेतातली. आणि पाऊस आपण 2 तारखेला मित्रांनो पेरे केले होते. पेरेचा व्हिडिओ आपण पाहिला, पण त्या दिवशी आमच्या बैलाने इतकी मस्ती केली की आम्हाला नांगर धरून दिला आणि त्यांनी पूर्ण शेत आम्हाला पेरे हे आता आम्हाला कुदळ्याने पेरावे झाले. त्यामुळे आपला व्हिडिओ दाखवता जास्त आला नाही. आणि आज आपण 2 दिवसांनी 2 दिवस भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळे शेतीमध्ये पहिल्यांदा पेरे करतात आणि त्याच्यानंतर फोड करतात, म्हणजे पूर्ण जमीन नांगरून घेतात. जे कोकणातले लोक आहेत किंवा जे शेतकरी लोक आहेत त्यांना फोड म्हणजे काय किंवा बेर म्हणजे काय, त्यानंतर लावणी म्हणजे शेतामध्ये 4 वेळा नांगर फिरतो. एकदा पेऱ्याला फिरतो, एकदा फोडीला फिरतो, एकदा बेरीला फिरतो आणि नंतर लावणीला फिरतो. तर मित्रांनो आज आपण आमच्या शेतामध्ये फोड करतोय. आज आमचे बैल थोडं व्यवस्थित चालत आहेत, 2-3 दिवसाला सवय झाल्यामुळे थोडे आज व्यवस्थित चालत आहेत. तर आज चला बघूया या व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या शेतामध्ये करतोय फोड. तर पुन्हा एकदा पाऊस सकाळपासून भरपूर होता, आज थोडा थांबला आहे, अजून पण थोडं थोडं बारीक आहे पाणी, आपण पाहू शकतो. बघा इकडे बघा पाणी बघा हे तुंबलं आहे. सकाळी भरपूर पाऊस आला होता आणि इकडे बघा भरपूर असा पाऊस सकाळी होता आणि पाणी चोंड्यामध्ये पूर्ण झालेलं आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपण फोड बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने नांगर धरून. जे आपले रेग्युलर सबस्क्रायबर आहेत किंवा आपले व्हिडिओ बघणार आहेत त्यांना आपल्या घरचं शेती बघायची असते. आपलं नांगर पेरायच्या वेळी आपला नांगर दाखवता जास्त आला नाही, कारण बैलाने खूपच मस्ती केली. तर चला आज व्यवस्थित चालतायत तर बघूया, एकदा फक्त शेत पण फिरूया आणि गावचं वातावरण जे पावसाचं वातावरण झाले छान छान हिरवळ अशी झालेली आहे ती देखील बघूया. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्यामुळे काय होईल, आपल्या चॅनलवरती येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला ची नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्हाला व्हिडिओ आपल्या पाहता येतात. मित्रांनो तर फिरूया शेत आणि हा वातावरण आणि हे आपला नांगर देखील बघूया. चला मित्रांनो बघू शकता तुम्ही आपलं शेत तर पाहिलेच आहे. आपण प्रत्येक वेळी इथे व्हिडिओ बनवत असतो, तरी पण प्रत्येक वेळी उन्हाळ्यामधले व्हिडिओ वेगळे असतात, पेरणीच्या वेळी वेगळे असतात, लावणीच्या वेळी वेगळे असतात व्हिडिओ, त्याचप्रमाणे भात कापणीचे व्हिडिओ वेगळे, प्रत्येक वातावरणामध्ये मोसममध्ये किंवा प्रत्येक हंगामामध्ये हे व्हिडिओ वेगवेगळे असतात. तर बघूया आता पावसाळी हंगाम बघा, बाहेरचा परिसर बघा, शेताच्या बाहेरचा परिसर, ही दुसऱ्यांचं कंपाऊंड आहे, खैऱ्यांचं कंपाऊंड आहे. इकडे काजूची बाग आहे बघा, पाहू शकतो आपण, मस्त हिरवी गार झालेली आहे सगळी जमीन सर्व. आणि बघा हे आपलं शेत आहे आणि हे बघा ही आपली एंट्री आपण नेहमीच बघत असतो. इकडून आपलं शेत, वरती दादांचं शेत आहे बघा, पाहू शकतो पूर्ण शेत कसं पाण्याने तुडुंब भरून देखील गेलं आहे. पाऊस आता थांबला आहे थोडा, म्हणून मी व्हिडिओ करायला घेतलेली आहे. बघा मस्तपैकी चोंडे फुल झाले बघा. इकडे बघा ही आपली वली आहे आणि बघा पूर्ण परिसर बघा लय भारी वाटतोय पावसाचा. हे बघा इकडे आपण पेरे केलेत, या जाडी आपण पेरलेल्या आहेत, त्या आता रुजल्यात नाही अजून. त्या आपण अजून आपण 4 दिवस आहोत गावी, आपण एकदा व्हिडिओ बनवू ते रोज झाल्यानंतर. बघा खाली गवत बघा, हिरवं गार वाटते परिसर. आणि बघा इकडे हा पाणी अंगणात तोंड आहे आमच्या, पाणी बघा फुल झालं याच्यामध्ये. आणि बघा ही आमची खूप आमचा बाब्या बघा खास झेपोल्यावर बसायसाठी तो इकडे येतो. हे बघा मज्जा बघा त्याची. ही आपली खोप आहे बघा, शेतामधली खोप. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटे जावे बघा. मस्त अशी खोप आहे बघा. आपण कविता लहानपणी ऐकली असणार शिकताना शाळेमध्ये. बघा इकडे छान असे बघा इकडे सर्व साहित्य ठेवलेलं आहे. आणि इकडे बघा चूल देखील पेटवलेली आहे. आपल्या चहा वगैरे भेटणार आहे नंतर थोड्या टायमाने. बघा इकडे चला इकडून पाठीून जाऊया. हे बघा मस्तपैकी ही बॅक साईड आहे आपली कातळाकडची. वातावरण बघा भारी वाटतंय. इकडे बघा, इकडे बघा विस्तव वगैरे पेटवलेली आहे चूल. आणि आता चहा वगैरे आम्ही ठेवणार आहोत. हे बघा इकडे आता हा जो कोपरा आहे ना तो फोडा घेतलेला आहे आपण, पाहू शकता बघा हे पेरे केलेले आहेत. आणि आता इकडं खालून वातावरण बघा. तर बघा इकडे आपण खालून कोपऱ्यातून सुरुवात केली होती. कातळाचे जे तोंडे आहेत तिकडून आपण फोडायला सुरुवात केली. बघा आता आपण ह्या तोंड्यामध्ये आलोय. बघा थोडे बैल दम घेतात. हे बघा हे चोंडे आपण सकाळी पाऊस होता म्हणून व्हिडिओ केला नाही. हे बघा हे आपण इकडे फोड करून घेतले आहे बघा पूर्ण हा कोपरा पाहू शकतो आपण. बघा हा कोपरा जो आहे आपला पाहू शकतो आपण. आता सकाळपासून एवढे 1 2 3 एवढे चोंडे फोडून इकडे बघा चौथ्या चोंड्यामध्ये आता इकडे आलेलो आहोत. पाहू शकतो वातावरण बघा. पाऊस आता उजळला आहे. मग अशी भरपूर अजून पण ढग काळे आहेतच बघा. सकाळपासून भरपूर पाऊस होता, आता पाऊस थांबला म्हणून आपण व्हिडिओ करायला घेतलेली आहे. हे बघा हा कोपरा इकडचा. आणि बघा
ये मांगो हो हो या इकडे वरनं. हो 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 चला हा हा चला खाली हो. तासावर जाईल बा, तासावर जाईल. वा चला. चल पायाशी. हो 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 राजा हे मांग. हो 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 पायाशी पायाशी. हो हो हट पायाशी. हो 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 इकडे इकडे लवकर. हा पुढं हा चल. वा चला. चालत चल पुढे. ए राजा तिलक पुढे घे सरळ. वा चला. हो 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 हे पायाशी. हो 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 हे पायाशी. हो हो हे पायाशी. हो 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 बाबा हे पायाशी. हो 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 चला चला वा सरळ. वा सरळ सरळ घे तिलक. पुढं पुढं.
बघा मित्रांनो, आता थोडे आपण बैल उभे केलेत आणि थोडा नाश्ता करतोय. तिकडे बघा आता चुलीवर चहा ठेवलेली आहे आणि हा इकडे बघा घरून फणसाचा केक आणलेला आहे. बघा आपण पाहू शकतो, बघा बनवलेला होता गऱ्यांचा. हे बघा फणसाचा केक खायला या, पाहू शकतो गऱ्यापासून बनवलेला आहे आपण मित्रांनो. नाश्त्याला बघा शेताच्या बांधावरती बघा पाहू शकतो आपण सर्व माणसं. इकडे आता त्यांचा चहा देखील पिणार आहोत आपण. आमचा बब्या बघा झेपोड्यावरती बसलेला आहे बघा, आणि त्याचं गाणं देखील चालू झालं आहे. तो बोलतो आज बैल चांगले चालले, त्यांना आपण कुंडा द्यायचा आहे. बघा तर बघा मित्रांनो, आता आपण थोडा दम टाकतोय आणि नाश्ता जो आहे पाहू शकतो आपण. बघा इकडे हा फणसाचा केक आहे, तो आपण खाणार आहोत. बघा आमचा बब्या देखील गाणं म्हणतोय की आज बैल चांगले चाललेत, त्यांना आपण कुंडा देऊया, असं तो बोलतोय काहीतरी. तर चला थोडा नाश्ता करूया आणि पुन्हा नंतर तर पाऊस पण थांबलाय आणि मास्के पण थोडी जास्त आहे, त्याच्यामुळे बैल थोडा थोडं धावायला लागलेत आणि सकाळपासून नांगर धरले होते तेव्हा थोड्या थोड्या मस्ती करतायत. तरी बघूया आता पण मस्तपैकी चाललेत. एवढा भाग आपण फोडलेला आहे, तर बघू पुढच्या दुपारपर्यंत किंवा दिवसभरामध्ये आपण आज इकडे आहोत तर पुढचा व्हिडिओ कसा होईल तर बघूया. आतापर्यंत चला नाश्ता कराया तुम्ही देखील सर्वांनी. फणसाचा केक घरापासून बनवलेला, चला खाऊया.
उभा आहे ते सोलून तिकडे लावले बैलांनी.
बघा.
म्हणजे नाचू नको.
हे जे असा
इकडे टोप नरम ना हो. ते पण नरम होत आले. आपले दुसरीचं भात ना
असं स्कूलचे ना असू दे.
आता ह्यात हे वापरा आम्ही.
हो ते आहे ना.
तुला चाय हवी?
ह्यांना वरतीवरच बांधायची ना, तिलकला पुढे बांधायची ना.
तर बघा मित्रांनो, आता आपण नाश्ता वगैरे झालेला आहे. तिकडे बैल सुद्धा धरलेले आहेत त्या साईडला बघा, आपल्या शेत आहे त्या साईडला बैल धरले आहेत, पाहू शकतो आपण. बघा इकडे माणसं तिकडे काम करतायत. आणि इकडे बघा थोडे आता बाय आपली आलेली आहे आजी. आणि इकडे बघा एक नवीन रेसिपी आपण बघण्याचा प्रयत्न करतो की फणसाचे घावणे. हे बघा इकडे शेतामध्ये मस्तपैकी फणसाचे घावणे पाहू शकतो आपण. मस्तपैकी बघा शेतामध्ये फणसाचे घावणे. इकडे बघा आमचा बाब्या टेस्ट करतोय नवीन रेसिपी. बघा मित्रांनो फणसाचे घावणे. बघा तिकडे आपले बैल माणसं काम करतात. बघूया कसे होतात फणसाचे घावणे.
दमला.
आपण पाहू शकतो बघा फणसाचे घावणे. हां बाय बनवते इकडे बघा. इकडे गऱ्यांचा रस आहे बघा, इकडे पीठ आहे आणि इकडे बघा हा बनवून घेतलेला आहे बघा घावण्यांसाठी. कोकणचा खास नाश्ता सकाळचा असतो घावणे आणि चहा. सध्या आपले फणस भरपूर पिकलेत, बरके फणस रसाळ, त्याच्यामुळे आपण वेगवेगळे पदार्थ. मगाशी आपण फणसाचा केक बघितला होता, आता बघूया कसं काय निघतंय ते. नाही पाहू शकतो आपण काय काय आहे बघा सामान त्यामध्ये. गऱ्यांचा रस आहे बघा आलेला, पीठ, आणि इकडे बघा सर्व तयारी बघा मस्तपैकी. आणि बघा इकडे बघा जो पहिला बनवला आणि बाब्याने बघा खायला घेतलेला आहे बघा. ओ घावना खा खा.
तर बघा मंडळी, आता संध्याकाळचे वाजले 5:30. आम्ही दिवसभर इकडे होतो. आज दिवस सकाळपासून आम्ही फोडायला सुरुवात केली होती. आपण बैल धरले ते बघितले आणि घरी थोडी दुपारी नाश्ता वगैरे केला, त्यानंतर आराम केला, त्यानंतर पुन्हा दुपारनंतर बैल धरले आपण.
दुपारी नाश्ता केला पण हिरी केली. हिरी.
तर बघा आता आपण आज किती फोडलं आहे बघायचं आहे, तर मग बघून घेऊया आपण. बघा आपण इकडे सुरुवात केली सकाळी. बघा हा बघा आता आपण बैल ह्या बांधामध्ये आणले. बघा आपली खोप आहे जी, या खोपीच्या इकडचा भाग पूर्ण आपण फोडून घेतला आहे. बघा हा पूर्ण भाग आपण फोडून घेतलेला आहे. बघा शेवटपर्यंत त्या अगदी टोकापर्यंत गेटपर्यंत बघा फोड आजच्या दिवसाची आपण केली आहे. दुपारी पाऊस देखील भरपूर आला होता. बघा त्या अगदी गेटपर्यंत आपण फोड केलेली आहे. बघा पूर्ण शेत बघा, हा म्हणजे आपला अर्धा शेत पूर्ण फोडून झालेला आहे आणि अर्धा खोपीच्या त्या साईडचा म्हणजे गावाकडचा शेत हा पूर्ण राहिलेला आहे, तो आपण उद्या फोडणार आहोत. पाऊस देखील थोडा झिमझिम झिमझिम आहे आणि बैल देखील आज आमचे थोडे बरे चालले. बघा आमचा हा टिलक आहे आणि हा राजा, आणि बघा हा भाग आहे तो आपण उद्या फोडणार आहोत. तर बघा मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? एक आपल्या कोकणातील पारंपरिक पद्धतीने पेरणीनंतर जी फोड असते ती आपण फोड केलेली आहे. आजच्या दिवसाची फोड आपली झालेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे शेतीची पारंपरिक पद्धतीने कामं केली जातात गावाकडे आणि शेतामध्ये खूप मजा असते, दमायला देखील होतात, थकायला देखील दिवसभर झालं आहे. तर आज थोडा मस्तपैकी चाललेच बैल आपले, मस्ती कमी केली, त्याच्यामुळे काम आपलं भरपूर झालेलं आहे. तर चला मित्रांनो, थांबणार आहोत त्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मी थांबूया, काळजी घ्या, बाय बाय.